हॅलो मित्रांनो, आजची प्रॉपर्टी आहे malvan येथे वन बी एच केचा flat. मित्रांनो, फुल फर्निचरचा flat आहे. समोर दिसतोय हा दरवाजा आहे, याचा फ्रंट डोअर आहे. मित्रांनो, आता आपण एंट्री करूया. सुंदर असा हा आजचा flat आहे. एंट्री करताच मोठा आणि प्रशस्त असा हॉल आहे मित्रांनो आणि पूर्णपणे हा flat हा विथ फर्निचर आहे. आपल्याला बघत असाल समोर तुम्हाला सोफा दिसतोय, कबाट आहे, तसंच समोरील बाजूस छोटीशी गॅलरी देखील उपलब्ध आहे. हॉलमध्ये इंटेरियर एकदम उत्तम दर्जाचं इंटेरियर आपल्याला मिळून जातं. या flat ला ए सी बसवण्यात आलेला आहे. हॉलला देखील ए सी सुविधा उपलब्ध आहे. तसंच समोरील बाजूस तुम्हाला दिसतंय ती एक छोटीशी सिटिंग एरिया देखील उपलब्ध आहे. इथे तुम्ही बसून निसर्गाचा आस्वाद देखील घेऊ शकता. तसंच तुम्हाला दाखवतो, तुम्हाला एकदम सुंदर वातावरण आहे. पावसाचे दिवस असल्यामुळे कोकण हा एकदम निसर्गरम्य दिसतो. तसंच हा flat देखील एकदम उत्तम आहे. बघू शकता सुंदर असा तुम्हाला व्ह्यू मिळून जातो. आणि हा flat हा malvan मार्केटपासून एकदम चालत जाऊ शकता एवढ्याच अंतरावर आहे. तसंच Beach हे एक किलोमीटर आहे. malvan एस टी स्टँड देखील एक किलोमीटर आहे. स्कूल कॉलेज देखील एक किलोमीटर आहे. हॉस्पिटल आपल्या flat पासून फक्त दोनशे ते तीनशे मीटर अंतरावर आहे. हा flat राहण्यासाठी एकदम उपयुक्त होऊ शकतो. तसंच तुम्हाला सर्व प्रकारची सुविधा या flat मध्ये मिळून जातात. तसंच तुम्हाला किचन देखील याचा मोठा आहे आणि मोठा असा किचन मिळतो. या किचनला ट्रॉली बसवण्यात आली आहे. किचन ट्रॉलीची सुविधा इथे आहे. तसंच वॉल माउंट चिमणी देखील उपलब्ध आहे. स्लायडिंग विंडो आहे छोटीशी. इथे पण तुम्हाला गॅलरी मिळून जाते. इंटेरियर डिझाईन देखील किचनला आहे. तसंच या flat चा एरिया आहे पाचशे पंचावन्न स्क्वेअर फीटचा हा एरिया आहे. प्राइस याची आहे बत्तीस लाख रुपये. मित्रांनो, बत्तीस लाखामध्ये विथ फुल फर्निश flat मिळून जातो. या flat वर तुम्ही इन्व्हेस्टमेंट डोळे ढापून करा मित्रांनो. आणि ते राहण्यासाठी तर उत्तम असा flat आहे. या flat ला लिफ्टची सुविधा देखील उपलब्ध आहे. तसंच तुम्हाला देखील इंटेरियर बघत असाल, याचं किचन बघत असाल, हॉल बघत असाल, एक सुंदर असा कन्सेप्ट आहे. आणि असे कमीत कमी flat आहेत मित्रांनो, सुंदर flat आहे आणि लॅविश, म्हणजे तुम्ही बघता क्षणी पसंत करू शकता असा हा flat आहे. या flat ला दोन बाथरूमची सोय आहे मित्रांनो. दोन बाथरूम यामध्ये उपलब्ध आहेत. तसंच हा समोर दिसतोय तो किचन आहे. किचनला देखील विंडो आहे. तसंच बरोबर अपोजिट साईडला आपल्याला बाथरूम मिळून जातो. याचा बाथरूम कसा आहे तुम्हाला दाखवतो. या बाथरूममध्ये तुम्हाला बेसिनची सुविधा आहे, गिझर आहे. इथे तुम्हाला वेस्टर्न टॉयलेट उपलब्ध आहे. तसंच तुम्हाला शॉवर देखील उपलब्ध आहे. जर तुम्ही malvanमध्ये मोक्याच्या ठिकाणी flat पाहत असाल तर हा उत्तम पर्याय आहे मित्रांनो. आणि जर तुम्हाला हा flat बघायचा असेल तर दिलेल्या स्क्रीनवर जो नंबर आहे त्यावर तुम्ही कॉल करून हा flat बघायला येऊ शकता. फक्त दोन दिवस आधी कळवणे हे गरजेचे आहे. इथे तुम्हाला एक्झॉस्ट फॅन पण बघायला मिळत असेल. तसंच तुमची जाहिरात चॅनलवर टाकायची असेल तरी देखील आम्हाला कॉल करू शकता. आम्ही कोणतीही फी आकारत नाही. जर लांबचा पल्ला असेल तर पेट्रोलिंग फक्त चार्जेस द्यावे लागतात. हा याचा मास्टर बेडरूम आहे. इथे तुम्हाला कबाट आहे आणि एक छोटासा बेड देखील उपलब्ध आहे. ही समोर दिसते ती मोठी विंडो आहे, याला स्लायडिंग बसवण्यात आलेलं आहे. तसंच तुम्हाला समोरील बाजूस सुंदर असा व्ह्यू देखील उपलब्ध आहे. ही एक छोटीशी स्टोरेज म्हणून उपयोग करू शकते. ही जागा एक स्पेस आहे तुम्हाला दिलेला.
इथे तुम्हाला बेडरूमला देखील ए सी सुविधा आहे मित्रांनो, ए सी बसवण्यात आलेला आहे. तसं तुम्हाला काही वस्तू इथे विथ फर्निश मिळत आहे हा flat. जर हा flat आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, कारण तुमचं प्रेम हे महत्त्वाचं आहे. आणि प्रत्यक्षात येऊन साईट व्हिजिट करा, प्रत्यक्षात येऊन बघणं हे महत्त्वाचं आहे. प्रत्यक्षात येऊन flat बघितल्यावरच तुम्हाला पसंत आला तर डायरेक्ट ऑनरचा नंबर दिला जाईल, त्यावर तुम्ही कॉल करून त्यांची संवाद साधून ही प्रॉपर्टी बुक करू शकता. तसंच हा बेडरूमचा हा बाथरूम आहे आणि या बाथरूमला देखील वेस्टर्न टॉयलेट आहे, बेसिन आहे, शॉवर आहे आणि मोठा गिझर देखील उपलब्ध आहे. जरी प्रॉपर्टी तुम्हाला पसंत आली तर तुम्हाला आम्ही डायरेक्ट ऑनरचा नंबर देईन, डायरेक्ट तुम्ही कॉल करून त्यावर ही प्रॉपर्टी बुक करू शकता. आमचं या प्रॉपर्टीवर फक्त दोन टक्के कमिशन लागू असणार आहे. आणि जर तुम्हाला ही प्रॉपर्टी घ्यायची असेल तर नक्की कॉल करा मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching my channel. धन्यवाद मित्रांनो.